मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं edutech katta आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब करायला मागे पुढे पाहू नका. सोबतच बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. आजचा दिनविशेष तीनशे नव्याण्णव सॉक्रेटिसला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. सतराशे एकोणऐंशी अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात स्त्री वकिलांना खटले लढवण्यास परवानगी मिळाली. एकोणीसशे एकोणपन्नास दलित साहित्यिक मा नामदेव लक्ष्मण ढसाळ यांचा जन्म. पंधराशे चौसष्ट इटालियन खगोलशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ गॅलिलिओ गॅलिली यांचा जन्म. एकोणीसशे एकोणचाळीस काँग्रेसच्या अध्यक्षपदी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची निवड झाल्यावर मोठा प्रसंग होऊन मतभेद झाले. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, सिंगापूरमध्ये ब्रिटिश सैन्यांची शरणागती. एकोणीसशे पासष्ट कॅनडाने नवीन ध्वज स्वीकारला. सतराशे दहा फ्रान्सचा राजा लुई पंधरावा यांचा जन्म, मृत्यू दहा मे सतराशे चौऱ्याहत्तर. एकोणीसशे ऐंशी कुष्ठरोग्यांची सेवा करणारे पहिले भारतीय मनोहर दिवाण यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.